Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसह भारतीय जनता पार्टीला शिवसेनेनं धक्का दिलाय. एकीकडे भाजपचं सदस्य जोडो अभियान सुरू असताना कुडाळनंतर सावंतवाडीत भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. आमदार निलेश राणे, माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन हा पक्षप्रवेश झालाय. शिवसेनेचे संघटक संजू परब यांच्या उपस्थितीत कोलगाव मतदारसंघातील भाजपसह ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा ध्वज हाती घेतलाय. हा फक्त ट्रेलर आहे. आमचे नेते आमदार निलेश राणे, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले. ही लोकशाही असून कोणी कुठे राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तालुक्यात शिवसेनेत सर्वांना प्रवेश मिळणार आहे. जबरदस्ती कोणावर करणार नाही. जे स्वेच्छेनं येतील त्या कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांना शिवसेनेत प्रवेश दिला जाईल, असं मत संजू परब यांनी व्यक्त केलं आहे.
असा धक्का का म्हणणार नाही, ही लोकशाही आहे, ज्याची त्याची आवड आहे, कोणी कुठं राहावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्यांनी निलेश राणे, दीपकभाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे आणि यापुढे ते शिवसेनेमध्ये काम करतील आणि निश्चितपणे निलेश राणे आणि सन्मान दीपकभाई यांची ताकद निश्चितपणे वाढवतील. विषय असा आहे, शिवसेनेत सगळ्यांना प्रवेश मिळेल, कोणावर जबरदस्ती करणार नाही, जबरदस्तीने कोणाला घेणार नाही. जे स्वेच्छेने येतील मग ते कुठल्याही पक्षाचे असो, त्यांना पक्षास प्रवेश दिला जाईल. या संदर्भात मी माझ्या वरिष्ठांशी बोलणार.
कोलगाव मतदारसंघातील भाजपच्या कार्यकर्त्यांसह ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी लक्ष्मण सावंत, सखाराम करमळकर, निखिल सावंत, शशिकांत करमळकर, किशोर न्हावी, नितीन सावंत, विश्राम न्हावी, योगिता करमळकर, लक्ष्मण वडार, राम वडार, सुरेश वडार, दिलेश जाधव, शोभराज जाधव, विकास जाधव, रवी पवार, विजय चव्हाण, राकेश पवार, ॲडव्होकेट विवेक टोपले, फिरोज शेख, नारायण निर्गुण, रेश्मा करोल, खैरुनिसा खान, रोशनादी शेख, शाहीन शेख आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण हाती घेत शिवसेनेत प्रवेश केलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.